अबोली या मालिकेच्या 11 जानेवारीच्या भागामध्ये अबोली गाढ झोपलेली असते. त्यावेळेला अबोलीला अचानक जाग येते आणि ती विचार करते, बहुरूप्यांनी या सगळ्या धमक्या दिलेल्या आहेत, पोकळ धमक्या नव्हत्या या, म्हणजे ना खरंच मनवा आहे आणि काहीतरी तिची एक अशी कहाणी आहे जी कहाणी आपल्याला आत्तापर्यंत शोधायला काही कळतच नाहीये. असा विचार करत आता मात्र अबोली कोण मनवा, कुठे असेल ती, का आपल्याला त्रास देते असा विचार करतच पुन्हा झोपी जाते. त्याचनंतर सकाळी उठल्यावरती अंकुश आणि अबोली पुन्हा एकदा सोनियाच्या ऑफिसमध्ये येतात. ज्या वेळेला सोनियाच्या ऑफिसमध्ये येतात त्यावेळेला ज्या मालकाने ते सगळं विकत घेतलेलं असतं तो सांगतो, तुम्ही बरोबर आलेला आहात, मीच हे सगळं विकत घेतलंय, पण मी सोनिया मॅडमची केबिन आहे ना ती तशीच्या तशी ठेवले, म्हणजे सोनिया मॅडमच्या केबिनमध्ये कोणताही बदल न करता ती केबिन तशीच ठेवले, पण खरं सांगू का आमच्या मालकांनी ते विकत घेतले ते तुम्हाला यासाठी परवानगी देणार नाहीत एवढं मात्र नक्की. अंकुश म्हणतो, तुम्ही एकदा बोलून तरी बघा. यावर तो माणूस म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तुम्ही म्हणताय तर मी बोलून बघेन, पण मला नाही वाटत की तुम्हाला परवानगी मिळेल. अंकुश म्हणतो, ठीक आहे, असं असेल तर चालेल, पण एकदा प्रयत्न करा. अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली मला नाही वाटत इथे आपल्याला काही उपयोग होईल, आपण निघूया. मग अंकुश अबोली घरी यायला निघतात. तोपर्यंत आता मात्र क्रिश आणि राघू हे दोघं जण गप्पा टप्पा करत बसलेले असतात. क्रिश सांगत असतो, काय ग तुला माझी आठवणच येत नाही का? यावर राघू सांगते, अरे आठवण तर येते, पण तू तरी कुठे मला भेटायला येतोस? यावर क्रिश सांगतो, अगं बिझीच इतकं आहे ना की काय सांगू तुला. राघू म्हणते, बरोबर आहे, तू बिझी आहेस आणि मी काही रिकाम टेकडी आहे का? तितक्या तिकडे लक्ष जातं नीताकडे आणि दोघं जण बघतात तर नीता काही ती धुपारे अंगारे असं काहीतरी करत असते. क्रिश म्हणतो, काय ग राघू ही अवस्था काय नीताताईची? नीता म्हणते, अरे काय सांगू तुला, म्हणजे ना अबोली वहिनीनी हे सगळं केलं होतं, नीताताईकडे संशय होता म्हणून तिच्याकडे जोकर पाठवला होता. क्रिश म्हणतो, तो जोकर तर मीच होतो. यावरती राघू म्हणते, काय तू तो जोकर होतास? क्रिश म्हणतो, हे बघा या सगळ्यामध्ये माझा काही हात नाही, मला जे ऑर्डर दिल्या त्या फक्त मी फॉलो करत होतो, त्यामुळे जे काही विचारायचं ते फक्त तू तुझ्या अंकुश दादाला विचार, कारण मी खरंच याच्यामध्ये काही फार केलेलं नाही. असं म्हणत क्रिश आता राघूला सांगत असताना तिकडे अबोली आणि आता अंकुश येतो, रमा येते, काय झालं म्हणून विचारले असता राघू म्हणते, बघितलंस तो त्या दिवशी नीताताईला घाबरवायला जोकर गेला होता ना, तो हा क्रिशच होता. यावर क्रिश म्हणतो, अहो हो, पण मला न अंकुश सरांनी तशा ऑर्डर दिल्या होत्या. तितक्यात अंकुश येतो आणि म्हणतो, अगं हो राघू, आपल्याला संशय होता ना म्हणजे अबोलीला, म्हणून हे सगळं करण्यात आलं होतं. अबोली म्हणते, नाही सर, पण आपल्याला हे सगळं निस्तरायला पाहिजे. मला असं वाटते जर का पुन्हा एकदा बहुरूपी तिकडे गेला आणि आपण नाटक केलंय की बहुरूपी कायमचा मेला तर नीताताईंचा विश्वास बसेल कदाचित की तो बहुरूपी गेलेला आहे आणि तो या गोष्टीतून बाहेर येतील. क्रिश मला वाटते तू पुन्हा एकदा बहुरूपी बनून जाशील का? क्रिश म्हणतो, मी जायला काही नाहीये, पण सध्या मला वेळ नाहीये, मी बघतो कसं काय. असं म्हणत क्रिश तिकडून निघून जातो. त्यावेळेला अबोली म्हणते, ठीक आहे अंकुश सर, जर क्रिशला वेळ नाहीये तर तुम्ही हे काम कराल का? अंकुश म्हणतो, कोण मी? नाही नाही, मला नाही जमणार, माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे काका, तू करशील का? काका म्हणतात, काय रे अंक्या, ती मला ओळखेल ना? यावरती अंकुश म्हणतो, नाही काका, ती काय ओळखत बिळखत नाही, नीता एवढी हुशार कुठली, तू जा ना काका, तूच तिला आता हे सगळं नाटक कर, तू जोकर होतास म्हणून बनून जा. यावरती काका तयार होत नाही, अंकुश तयार होत नाही, क्रिश तयार होत नाही. रमा म्हणते, काय रे तुम्हाला त्या पोरींची दया पण येत नाही का, किती ती विचित्र झाले बघ तरी. यावरती अंकुश म्हणतो, माझं जरासं महत्त्वाचं काम आहे, मी जातो. असं म्हणत अंकुश जातो, क्रिश जातो आणि काका पण नकार देतात. आता ह्या बायकांना कळत नाही की काय करावं, तरीसुद्धा काकाला एकदा मनवण्यासाठी अबोली तयार होते. त्यानंतर इकडे आता अबोली सांगते, हे बघ राघू, ही पावडर आहे ना, ही पावडर नेऊन तू आता नीताताईंना दे आणि त्यांना सांग ज्या ज्या वेळेला तुम्हाला बहुरूपी दिसेल ना त्या वेळेला ही पावडर त्याच्या अंगावर टाका, म्हणजे बहुरूपी नाहीसा होईल, मग आपण पुढचं नाटक सुरू करू. त्यावरती आता मात्र राघू ती पावडर घेऊन नीताकडे येते आणि नीताताई दारुगड, नीताताई दारुगड असं म्हणते. नीता म्हणते, बहुरूपी राघूचा आवाज घेऊन आला की काय? यावरती आता नीताला राघू म्हणते, अगं ताई दार उघड, खरंच मी आहे. मग दार उघडून आता राघू आत येते आणि म्हणते, हे बघ ही पावडर तुला मंत्रून दिलेली आहे, ज्या ज्या वेळेला तुला बहुरूपी दिसेल ना तर ही पावडर मात्र तू त्याच्यावरती टाकायची, तो बहुरूपी मरून जाईल, म्हणजे पुन्हा तुला तो बहुरूपी दिसणार नाही. यावरती नीता म्हणते, खरंच असंच होईल? यावरती राघू सांगते, हो, फक्त तो दिसला की तू त्याच्यावरती ही पावडर टाकायची. नीता म्हणते, पण तेवढी हिंमत मला होईल का? राघू म्हणते, तेवढी हिंमत तुला करायलाच पाहिजे. नीता म्हणते, ठीक आहे, दे पावडर. मग नीता ती पावडर घेते आणि आता बहुरूप्याला टाकायला तयार होते. तोपर्यंत अबोलीने काकांना मनवलेलं असतं आणि आता बहुरूप्याला भीती आता संपवण्यासाठी बहुरूप्याची नीताच्या मनातून काकांना जोकर बनवत अबोली त्यांना टोपी घालते आणि काका जा, आता तुम्हाला लढायची आहे लढाई असं म्हणत काकांना नीताच्या रूममध्ये पाठवते. नीता आता दार उघडते आणि त्याच वेळेला जोकरला समोर बघून नीता हादरते, तू परत इथे आलास? यावरती बहुरूपी म्हणतो, हो, तुला बदला घ्यायला मी आलेलो आहे असं म्हणत काका आत शिरतात. नीता घाबरते, तिला राघूने सांगितलेलं आठवतं. मग नीता ती पावडर काढते. तोपर्यंत इकडे आता क्रिशला माहीत नसतं की काका बहुरूपी बनून आलेले आहेत, म्हणून तो पण नीताची मदत करण्यासाठी बहुरूपी बनून येतो. क्रिश येतो आणि पाठोपाठ आता क्रिश तिकडे गेल्यावरती क्रिशच्या पाठोपाठ अंकुश येतो. अंकुश विचार करतो की मला सुद्धा नीतासाठी काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे जर का नीताला या सगळ्यातून बाहेर काढायचं असेल तर मी मुद्दामच जोकर बनून आलोय. मग आता क्रिश, अंकुश आणि काका तिघांनाही एकमेकांबद्दल माहीत नसताना तिघेसुद्धा नीताला मदत करायला येतात आणि इथेच खूप मोठी गडबड होते. आता ह्या तिघीजणी पाहत असतात की काका आत गेलेत की आपण लाईट्स ऑफ करायची, मग काका बाहेर येतील. काका येतात, नीता त्यांच्यावरती पावडर टाकते आणि तेव्हा अबोली लाईट बंद करते, जेणेकरून काकांना पळायला चान्स मिळेल. आता मात्र लाईट्स ऑफ केल्यावरती काका तिकडून पळून जातात, म्हणजे पळून जाण्याचा प्रयत्न करतात, पण घडतं मात्र वेगळंच. इकडे आता अबोली म्हणते, इतक्या वेळामध्ये काका पळून गेले असतील, आता आपल्याला लाईट्स ऑन करायला पाहिजे. म्हणून ह्या तिघीजणी लाईट्स ऑन करतात. लाईट्स ऑन केल्यावरती समोरचं दृश्य अजून भयानक असतं.
नीताला आता पावडर टाकल्यावरती एक बहुरूपी जाण्याच्या ऐवजी नीतासमोर तीन बहुरूपी प्रकट होतात, म्हणजे क्रिश, अंकुश आणि काका. आणि नीताची इतकी भंबेरी उडते की आता एक बहुरूपी जायच्या ऐवजी दोन आल्यामुळे नीता तिथेच चक्कर खाऊन खाली पडते. सगळेजण नीता नीता आणि ह्या चौघीजणी पाहतात, अरे देवा, म्हणजे हे काय झालं? हे लोक जर येणार होते तर आपल्याला काहीच सांगितलं नाही, अचानकपणे यांनी कशी काय एंट्री केली? रमा म्हणते, हे काय चाललंय काय? यांचं जे काही चाललंय ना ते काही कळण्याच्या पलीकडे आहे, असं म्हणत सगळेजण पाहत बसतात. तोपर्यंत आता या लोकांनी नीताकडे पाहताच नीता खाली चक्कर येऊन कोसळलेली असते. काकांना अंकुश म्हणतो, काका तू येणार होतास पण तू तर नाही म्हटलास ना. यावरती काका म्हणतात, अंक्या तू पण नाही म्हटलास, आता नीताचं काय करायचं असा विचार करत नीताला शुद्धीवरती आणण्यात येत असतं आणि तोपर्यंत तिघे घरी येतात. आणि अंकुश म्हणतो, काय करायला गेलो आणि काय झालं? तिघे जण खो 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 हसायला लागतात. त्याच वेळेला आजी म्हणते, गो त्या नीताला बरं करायच्या ऐवजी तिला अजूनच आजारी पाडून तुम्ही आलात, काय खरं नाही बरं, असं म्हणत आजीसुद्धा चेष्टेमध्ये सामील होते. पण अबोलीला चिंता असते की काहीही करून नीताताईंना लवकरात लवकर बरं करायला पाहिजे. तितक्यात अंकुशला कॉल येतो. अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली तुझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. अबोली म्हणते, काय झालं? यावरती अंकुश सांगतो, अगं अबोली तुला माहिती आहे का, आपण ज्या कामासाठी आज सकाळी गेलो होतो ना त्यांचाच मला फोन आलेला आहे. म्हणजे त्यांनी फोन करून सांगितलेलं आहे की इकडे सोनियाची केबिन ते तुला द्यायला तयार आहेत. अबोलीसाठी हा खूप आनंदाचा क्षण असतो. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. दुसऱ्या दिवशी अबोली आता कामासाठी निघते. त्यावेळेला रमा सांगत असते, हे बघ अबोली, काम करण्याची काही गरज नाही, हे ठेव सगळं असंच आणि आत्ताच्या आत्ता तू कामाला निघ. मग राघू तिला एक छानपैकी पेन देते आणि म्हणते, वहिनी याच पेननी तू छानपैकी अभ्यास कर, वकील हो. सगळेजण अबोलीला काही ना काही गिफ्ट देतात आणि तिच्या अभ्यासाच्या पहिल्या दिवसाला शुभेच्छा देतात. सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन आता मात्र अबोली बाहेर पडते. अंकुश येतो आणि म्हणतो चल, आणि बाहेर आल्यावरती पाहतात तर काय, नीता अजूनही नामस्मरण करत असते. अबोली म्हणते, आपल्याला नीताताईंना खरा प्रकार समजून सांगायला पाहिजे. मग नीताला समजवायला तिकडे अबोली येते. नीता म्हणते, लांब व्हा लांब व्हा. त्यावरती अबोली म्हणते, हे बघा ऐका तरी, बहुरूपी मेलेला आहे. नीता म्हणते, मग काल मला तर तीन तीन बहुरूपी दिसले. अबोली म्हणते, ते बहुरूपी खरेखुरे नव्हते, तो तुमचा भास, म्हणजे भास पण नाही म्हणता येणार, ते सगळं नाटक होतं. ते तीन बहुरूपी क्रिश, अंकुश सर आणि आता आपले काका होते. यावर नीता चिडते आणि म्हणते, तुमच्या या मस्करीमध्ये एखाद्याचा जीव जाईल, तुम्हाला त्याचं काही पडलेलंच नाहीये ना, कुणाचा जीव गेला तर तुम्हाला काय फरक पडतोय? असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, नीताताई असं नाहीये, आम्ही तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय. पण नीता अधिकच चिडते आणि म्हणते, बरोबर आहे, तुम्हाला सगळ्यांना फक्त आणि फक्त तुमचंच पडलंय, माझा जीव गेला तरी तुमच्या मनाला कुणाच्याच काही वाटणार नाही. याच्यावरती काका म्हणतात, ती तुला समजावून सांगायला आली आणि तुझं काय चाललंय? नीता म्हणते, हो दरवेळेला मीच वाईट. नीता रागारागात निघून जाते. मग अबोली देवी आईचा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेते आणि तिच्या पहिल्या दिवसाला निघते. त्याच वेळेला अबोलीला तिथे आता एक गिफ्ट येतं. ते गिफ्ट त्या ॲड्रेसवरती गेल्यावरती अबोलीला विजया दिसते. विजयाला जिवंत बघून अबोलीला धक्का बसतो.
कारण ॲक्च्युली बहुरुप्याच्या हल्ल्यामध्ये विजया मेली असं डिक्लेअर झालेलं असतं. आता या सगळ्याचा काही उलगडा होत नाही, पण तिला आता विजया सांगते, हे बघ, तू माझ्याशी पंगा घेऊ नकोस आणि मला कॉम्पिटिशन बनण्याचा प्रयत्न करू नकोस, तुझी कॉम्पिटिशन माझ्याशी होऊच शकत नाही, असं म्हणत ती आता अबोलीला चॅलेंज देते. अबोली म्हणते, हे चॅलेंज मी स्वीकारते. अबोली आणि आता विजया समोरासमोर असतात.